आपल्याला समप्रमाणात ज्वारीचं पीठ, रवा आणि दही मिक्स करून फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तिला आमच्या खूप गडबड झाली आहे म्हणून ती इतकं करते.
इन्स्टंट ज्वारीच्या पिठाची ईडली बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ आणि ज्या वाटीनं ज्वारीचं पीठ घेतले त्याच वाटीनं एक वाटी रवा आणि दही घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला चांगलं फेटून पंधरा ते वीस मिनिटासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि जेव्हा आपण ईडली बनवणार आहोत तेव्हा थोडासा सोडा टाकून लगेच ईडली पात्रात ईडली स्टीम करून घ्यायची.
हे गर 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 गर.
फिर ज्वारीची या पिठाची ईडली डायबिटीससाठी, डायबिटीस ज्यांना आहे त्यांच्यासाठी खूप चांगली असते आणि इतरांसाठी पण जेव्हा आपण आपल्याला क्विक ईडली खायची आहे तेव्हा आपण पटकन अशी ईडली बनवू शकतो. डाळ आणि तांदूळ भिजवून ईडली बनवायची म्हणल्यावर पूर्ण एक दिवस जातो त्यात. पीठ न चाळता घ्यायचं कारण पिठामध्ये कोंडा असतो, त्याच्यात जास्त फायबर असते, ते आपल्यासाठी खूप चांगलं असते शरीरासाठी. तर आता पीठ आपण दहा ते पंधरा मिनिट फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर पीठ फर्मेंट झाले दहा पंधरा मिनिट. आता ह्याच्यात सोडा टाकायचा आणि मीठ टाकायचं थोडं. इकडे पात्रात पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण इडली प्लेटला तेल लावून घेऊया.
छान होते ना पीठ? भरते आता, भरीपर्यंत उकळते.
पाणी किती तापले हो?
उगाच साधा आहे, गरम नाही थोडं.
मग ओतून कसं घेऊ? ओतून घ्यायला आवडत चालले.
देते मी मग पातीलं घ्या ना तर. भांड कुणकडकी.
तर इकडे आपली ईडली वाफवून रेडी आहे आणि चटणी पण तयार आहे. या तुम्ही पण या इडलीचा आनंद घ्यायला, झटपट आणि स्वादिष्ट.
तर अशा प्रकारे आपली हेल्दी ईडली तयार आहे, तुम्ही बघू शकता. अगदी थोड्या वेळात बनणारी ही रेसिपी आहे. तर अशाच नवनवीन आणि झटपट रेसिपींसाठी Pihuranis Diaryला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.